तर एक मोठी राजकीय बातमी समोर येते. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. यावेळेस उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे सुद्धा होते. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. विरोधी पक्षनेता पद, हिंदी सक्ती, त्रिभाषा सूत्रांवर या तिघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. देवेंद्र Fadnavis, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या तीन नेत्यांमध्ये ही चर्चा झाली आहे. मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि या विविध विषयांवर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. सध्या विरोधी पक्षनेता पद हे खाली आहे. विधानसभेत या आधीपासूनच खाली आहे, विधान परिषदेत सुद्धा खाली झालेलं आहे. या विषयावर सुद्धा चर्चा झाली आहे.